नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका धक्कादायक आणि थरकाप उडवणाऱ्या विषयावर. स्टी स्टीफन हॉकिंग यांची एलियन्सबाबतची भविष्यवाणी खरी ठरणार आहे का? डिसेंबरमध्ये पृथ्वीजवळून जाणार आहे एक रहस्यमय यू एफ ओ. काय आहे या मागचं सत्य? चला सविस्तर जाणून घेऊ. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी आधीच चेतावणी दिली होती, एलियन्सशी संपर्क करणे धोकादायक ठरू शकते. आणि आता काही शास्त्रज्ञ म्हणतात की डिसेंबरमध्ये एक इंटरनॅशनल ऑब्जेक्ट म्हणजे यू एफ ओ पृथ्वीजवळून जाणार आहे. ही एक शांत भेट असेल की संभाव्य आक्रमण? स्टीफन हॉकिंग नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक प्रतिभावान शास्त्रज्ञ उभा राहतो. त्यांनी दोन हजार चारमध्ये सांगितलं होतं की एलियन्स आपल्यापेक्षा प्रगत असतील आणि त्यांच्याशी संपर्क करणं ही मानव जातीची सर्वात मोठी चूक ठरू शकते. दोन हजार सोळामध्ये त्यांनी असंही म्हटले होते की ग्लिस आठशे बत्तीस सी नावाच्या ग्रहावर बुद्धिमान जीव असू शकतात आणि तिथून आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. आता या वर्षी म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एकतीस ॲटलास नावाचं एक interstellar object U F O आपल्या सौरमालेतून जाणार आहे. काही काही खगोलशास्त्रज्ञ म्हणतात हे हे धूमकेतू आहे, पण हार्वर्डचे प्राध्यापक Avi Loeb यांचं म्हणणं वेगळंच आहे. त्यांचं म्हणणं आहे की ही वस्तू नैसर्गिक नाही तर तर कृत्रिम आहे, म्हणजेच एलियन्स तंत्रज्ञान. एकतीस ॲटलास डिसेंबर सतराला पृथ्वीपासून अवघ्या दोनशे दोनशे तेवीस दशलक्ष मैलावरून एक्केचाळीस मैल प्रति सेकंद वेगाने जाणार आहे. हा वेग, त्याचा मार्ग आणि त्याचं वर्तन हे सगळं संशयास्पद वाटतंय. लोएब म्हणतात की हा यू एफ ओ शुक्र, मंगळ आणि गुरुच्या अगदी जवळून जाणार आहे. याचा अर्थ हा आपल्याला याचा अर्थ हा आपल्याला ऑब्झर्व करत असू शकतो. मैत्री करायला आला असेल तर ठीकच, पण जर युद्धासाठी आला असेल तर?
स्टीफन हॉकिंग यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, एलियन सिग्नलला उत्तर देऊ नका. त्यांनी हे उदाहरण दिलं होतं की युरोपियन अमेरिकेत पाय ठेवले आणि स्थानिक लोकांचं काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे का? त्यामुळे जर एलियन्स आपल्याकडे आले तर ते आपल्यावर दया दाखवतील याची शाश्वती नाही. त्यांच्या सिग्नलला उत्तर देणं म्हणजे आपलं ठिकाण आणि कमकुवतपणा उघडं करणं. सध्याच्या घडीला आपल्याकडे एकच पर्याय आहे, सावधगिरी. एलियन्सबाबत संशोधन करणं, पण त्यांच्याशी थेट संपर्क न साधणं. हे आपण फक्त हॉलिवूडच्या सिनेमात पाहतो, पण आता हे वास्तवात घडू शकतं. शास्त्रज्ञ यांचं म्हणणं आहे की आपण पूर्ण तयारीला राहायला हवं, कारण प्रगत एलियन्स टेक्नॉलॉजीच्या समोर आपलं तंत्रज्ञान काहीच नाही. तर मित्रांनो, ही होती माहिती स्टीफन हॉकिंग यांच्या भीषण इशाऱ्याबद्दल आणि येणाऱ्या संभाव्य एलियन्स संपर्काबद्दल. याबाबत तुमचं मत काय आहे? एलियन्स मैत्री करायला येतील की आक्रमण करायला? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.